केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी आज अर्थसंकल्प सादर केला. यानंतर काय स्वस्त होणार आणि काय महाग याबद्दल सर्वांना जाणून घ्यायचं आहे. आधी पाहूया कोणत्या क्षेत्रातील वस्तू स्वस्त होणार. सरकारने 36 पेक्षा अधिक जीवनावश्यक औषधांवरील मूलभूत सीमा शुल्कात सूट देण्याचा निर्णय घेतलाय. कर्करोग आणि इतर दुर्मिळ आजाराच्या उपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या 36 औषधांवरील मूलभूत सीमा शुल्कात सूट देण्याचा प्रस्ताव आहे. तसेच केंद्र सरकारने कोबाल्ट उत्पादने, LED, zinc, lithium ion battery स्क्रॅपवरील सीमा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतलाय. जहाजांच्या बांधणीसाठी लागणाऱ्या कच्च्या मालावर आणखी 10 वर्षांसाठी सीमा शुल्क माफ करण्यात आलंय. फ्रोझन फिश पेस्टवरील सीमा शुल्क 30 टक्क्यांहून 5 टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलंय. हस्तकला बाजारपेठेला चालना देण्यासाठी सरकार विविध योजना आखत आहे. निळ्या चामड्याला सीमा शुल्कातून सूट देण्यात येणार आहे. यामुळे चामड्याच्या उद्योगाला चालना मिळेल. याशिवाय इथरनेट स्विचेसचे करिअर ग्रेड, 12 प्रकारची खनिजे, ओपन सेल आणि सागरी उत्पादने स्वस्त होणार आहेत. तर इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल डिस्प्लेवरील सीमा शुल्क 10 टक्क्यांवरून 20% करण्यात येणार आहे. यामुळे फ्लॅट टीव्ही सारख्या वस्तूंची किंमत वाढेल. तसेच विणलेले कपडे महाग होतील.